या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहोत खरेदारीला. तर काय आपण खरेदी करणार आहोत आपण हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पटकन बेल आयकॉन आहे ती हिट करा, त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चला, तर माझ्याबरोबर चाललेला आहे आज स्पर्श चाललेली आहे. तर स्पर्श काय बोलतो, इकडे बोल.
एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. मम्मी, आपण शॉपिंगला जाऊया बोल मम्मी.
गेम खेळतोय आणि सर्वांना विचार, how are you.
झाला.
तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर हे आहे नेरूळचं संडे मार्केट. तर संडे मार्केटला तुम्ही व्हिजिट करता तर तुम्हाला वेगवेगळे शॉप्स पाहायला मिळतील आणि खूप सारे शॉप्स आहेत. चपलांचं वेगवेगळं कलेक्शन आहे यांच्याकडे आणि तुम्हाला पावसाळी चपला खरेदी करायची असतील किंवा ऑल सीझनच्या चपला खरेदी करायची असतील तर नक्कीच यांचं शॉप खूप बेटर आहे, कारण यांच्याकडे खूप छान आणि स्वस्त अशा रेटमध्ये 150पासून स्टार्ट होणाऱ्या चपलाही आहेत. त्यानंतर 200-300 रुपयामध्ये तुम्हाला खूप छान अशा चपला मिळतील आणि यांचा जो चपलांची क्वालिटी आहे ती एक नंबर आहे. बिलकुल तुमच्या पायाला शू बाईट होणार नाही अशा चपला आहेत त्यांच्याकडे. तर या ताई मला जी सिल्वर कलरची चप्पल दाखवत आहेत याची प्राईज 200 रुपीज आहे. मी बार्गेन केल्यानंतर त्या 200ला देणार असं त्यांनी सांगितलं, कारण 250 याची प्राईज आहे. थोडंसं बार्गेनिंग तुम्हाला करावंच लागतं, थोडीशी प्राईस जी आहे ती कमी करावी लागते. तुम्हाला खरेदी करायची आहे, ॲज अ आपला स्वभाव आहे त्याप्रमाणे आपण बार्गेनिंग करतो किंवा खरेदी प्राईसपेक्षा थोडीशी प्राईस तरी कमी मिळाली किंवा थोडासा भाव तरी कमी मिळाला तरी आपण खरेदी करू शकतो. तर मी यांना 200 रुपीज हे केले होते, जी सिल्वर चप्पल आहे. तर त्यानंतर हे सर्व कलेक्शन तुम्ही पाहता, प्रत्येकाच्या प्राइजेस वेगवेगळे आहेत. लहान मुलांच्या चपला पण यांच्याकडे आहेत आणि 150 रुपीजपासून तुम्हाला जी स्लीपर आहे ती 150 रुपीजला मिळेल आणि त्यानंतर ही जी सँडल आहे ती 200ला मिळेल. तर तुम्ही प्राईस कमी करता तर 150पर्यंत ती नाही देऊ शकत, कारण मी पण तिला बोलले होते 150 रुपीजला दे, पण त्यांना जमेल तसं, त्यांना जसं परवडत असेल त्याप्रमाणे ते प्राइजेस कमी करतात. तर तुम्ही त्याप्रमाणेच प्राइजेस कमी करा. आणि ही मला जी चप्पल आहे ती 200ला, लास्ट 200ला येईल असं तिने प्राईस सांगितले. तर हा एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ॲड्रेस जो आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मेन्शन केलेला आहे, तरी एकदा सांगते, नेरूळ स्टेशन ईस्टला तुम्ही येता तर तुम्हाला इथून संडे मार्केट स्टार्ट होतो आणि इथे खूप सारे चपलांचे दुकानं आहेत. त्यानंतर एक चपलांची टपरी पण आहे, तिथे पण खूप छान चपला मिळतात. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.